सर्वांना माझा नमस्कार. दैनिक लोकमतने शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या लोकमत माझे गुरु माझा आदर्श स्पर्धा 2025मध्ये अनेक विद्यार्थ्यांनी स्पर्धेच्या निमित्तानं प्रकाशित झालेले कुपन कसे कापायचे, कुपन प्रवेशिकेमध्ये उभे चिकटवायचे की आडवे, कुपन कापताना कोणती काळजी घ्यायची, कुपन कापताना प्रश्न क्रमांक उत्तर यांचा ताळमेळ कसा बसवायचा, कुपनचा आकार हा प्रवेशिकेत दिलेल्या जागेपेक्षा छोटा असल्यामुळे नेमकं कुपन कसं कापायचं हा प्रश्न विचारला आहे. त्याचं परिपूर्ण मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच या स्पर्धेतल्या संपूर्ण मार्गदर्शनपर माहितींसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब वाहिनीवरून दररोज प्रसिद्ध झालेल्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक मार्गदर्शन करणारा व्हिडिओ तसेच या स्पर्धेची संपूर्ण माहिती देखील प्रकाशित केली जात आहे. तिचा तुम्ही स्पर्धेसाठी नक्की उपयोग करून घ्या, म्हणजे तुम्हाला या स्पर्धेत पारितोषिक प्राप्त करणं सहज सोपं होईल. आता बघा, तुमच्यासमोर हे कुपन दिलेलं आहे आणि या कुपनमध्ये कात्रीने डॉट डॉट केलेला जो पोर्शन आहे त्या रेषेवर बरोबर आपल्याला फक्त उत्तराचा भाग असलेला भाग काळजीपूर्वक कापायचा आहे. डॉट डॉट केलेल्या भागाचं च्या बाजूने म्हणजे डॉट डॉट केलेला भाग व्यवस्थित कुपनमध्ये दिसेल अशा पद्धतीने आपण हे कुपन कापलेलं आहे. कापलेलं कुपन कोणत्या क्रमांकाचं आहे हे लक्षात ठेवण्यासाठी त्याच्या पाठीमागे आपण पेन्सिलने त्याचा क्रमांक लिहा आणि बरोबर दिलेल्या चौकटीमध्ये व्यवस्थित त्याला आपण पेस्ट करायचं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हा जो विद्यार्थी आहे याने आपल्या प्रवेशिकेमध्ये उभ्या पद्धतीनं कुपन चिकटवलेले आहेत आणि त्याने या डाव्या बाजूला कोणत्या रांगेमध्ये कोणत्या क्रमांकाचे कुपन आहेत त्याची नोंद केलेली आहे. साधारणतः एका रांगेमध्ये 6 कुपन बसतात. 1 ते 6, 7 ते 12, 13 ते 18, 19 ते 24 याप्रमाणे त्याने 1 ते 90 कुपन चिकटवण्यासाठी उभ्या पद्धतीनं कुपन चिकटवण्याची म्हणजे उभ्या मांडणीनं कुपन चिकटवण्याची पद्धत स्वीकारलेली आहे. आणि मला असं वाटतं ही पद्धत चांगली दिसून येत आहे, कारण व्यवस्थितरित्या कुपन चिकटवणं यामुळं सोपं झालेलं आहे. कापलेले कुपन त्या विद्यार्थ्याने काळजीपूर्वक त्याच चौकटीमध्ये पेस्ट केलेले आहेत. कुपन क्रमांकाने क्रमांकानुसार लिहिण्यासाठी किंवा ती मिस न होण्यासाठी या विद्यार्थ्याने कुपनच्या पाठीमागच्या बाजूला त्या कुपनचे नंबर लिहिलेले होते, ज्यामुळे त्याला कुपन व्यवस्थित क्रमाने चिकटवणं सोपं झालेलं आहे. आपण बघू शकता 49 ते 54, 55 ते 60, 61 ते 66, 67 ते 72, 73 ते 78 या पद्धतीनं कुपन चिकटवण्यासाठी त्याने तयारी केलेली आहे. आपण कुपनमध्ये प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर लिहिण्यासाठी किंवा आपलं उत्तर बरोबर आहे की चुकीचं ते तपासण्यासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रत्येक प्रश्नाचा मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध आहे, त्याचाही आपण उपयोग करून घेऊया. त्यासाठी तुम्ही नवनवीन अपडेटसाठी आपली यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, कुपन आडवे चिकटवत असाल तर आडव्या रांगेमध्ये डाव्या बाजूला 6 आणि उजव्या बाजूला 6 रकाने आहेत, त्यामुळे एका रांगेमध्ये 12 याप्रमाणे कुपन चिकटवू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुपन चिकटवण्यासाठी एकूण 90 ब्लॉक्स म्हणजे 90 जागा दिलेल्या आहेत, पण स्पर्धेमध्ये तुम्हाला 100पैकी कोणतेही फक्त 80 कुपन चिकटवायचे असल्यामुळे तुम्ही कोणत्याही 10 जागा शेवटच्या ह्या रिकाम्या सोडू शकतात. सर्व कुपन चिकटवणं तुम्हाला बंधनकारक नाही. 100पैकी कोणतेही फक्त 80 कुपन चिकटवून तुम्ही या स्पर्धेमध्ये पारितोषिक प्राप्त ठरू शकता. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला एक आकर्षक प्रमाणपत्र आणि दैनिक लोकमतच्या वतीने एक सुंदर भेटवस्तू मिळणार आहे. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. सर्वांनी आपल्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी, माहितीसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.